रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, माजी उपसभापती पंचायत समिती व माजी संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा. गतिशील विचार, गतिशील विचार, विकासात्मक धोरण. सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मी एक सर्वसामान्य महिला आपल्या समाजात बदल घडवून आणण्याची आस घेऊन ही निवडणूक लढवत आहे. तरी सार्वभौम कल्याणकरिता तुम्ही आम्हाला मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी. माननीय बापूसाहेब शांताराम जाधव, लोकनियुक्त सरपंच मेशी, माजी शिवसेना तालुका प्रमुख देवळा.
माननीय गणेशदादा अहिरे यांची विचारनाथ भूर्तहरी वैराग्य पंथ आखाडा फाउंडेशन राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड झाली. राष्ट्रीय अध्यक्ष महाकाल नाथजी यांच्या हातून गणेशदादा यांची नियुक्ती करण्यात आली व निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन करण्यात आले. त्यांचे शुभेच्छुक व मित्रपरिवाराकडून गणेशदादांना निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा व पुढील वाटचालीस हार्दिक अभिनंदन करण्यात आले.